नाशिक शहर काँग्रेस कमिटी व नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने रामकुंड येथील गांधी ज्योतवर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करण्यात आले. खऱ्या अर्थाने आज युवा पिढीने व विद्यार्थ्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधीचे विचारांना प्रेरित होऊन काम करण्याची गरज असल्याचे नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांनी सांगितले. शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, नाशिक शहर काँग्रेस सेवा दल अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष बबलू खैरे, पंचवटी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष उद्धव पवार, अनुसूचित जमाती काँग्रेस अध्यक्ष संतोष ठाकूर, नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे उपाध्यक्ष धोंडीराम बोडके, नंदकिशोर सूर्यवंशी, ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पा मोरे, राजाभाऊ अवताडे, राजकुमार जेप, संदीप वाघ, श्रीकांत शेरे, विजय परदेशी, निशिकांत कदम, अनिल बेग या कार्यक्रमादरम्यान उपस्थित होते.
पुण्यतिथी निमित्त नाशिक शहर काँग्रेस कमिटी व नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने गांधी ज्योत इथे त्यांना अभिवादन करण्याकरता उपस्थित असलेले नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय आकाशजी छाजेड, मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री बबलूजी भाई खैरे, पंचवटी ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय उद्धवजी भाऊ पवार, सोशल मीडियाचे अण्णाजी मोरे, ज्ञानेश्वर चव्हाणजी, ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब, अवतडे साहेब, राजकुमारजी, संदीपजी वाघ, सेवा दलाचे बेगजी, अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष मुन्नाजी ठाकूर, काँग्रेस सेवा दलाचे ज्येष्ठ पदाधिकारी उपाध्यक्ष धोंडीरामजी गोडके साहेब आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आज महात्मा गांधी यांचे विचार नवतरुणपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, कारण की आपण पाहत असाल गेल्या अनेक दिवसांपासून या आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा एक कलमी कार्यक्रम चालू आला आहे का गांधीजींना कसं बदनाम करायचं आणि गांधीजींना कसं रोज मारायचं. त्याचं काल उदाहरण सावरकरांच्या एक पुस्तकातनं दिसलं आहे का गांधीजींना गोडसेंनी मारलंच नाही, यांना गांधीजींच्या शिवाय यांचं राजकारण होत नाही आणि यांची ओळख पण निर्माण होत नाही. पण गांधीजींचे विचार हे मारू शकत नाही, त्याकरता हे रोज गांधीला मारण्याचा प्रयत्न करतात. मागील हप्त्यातच आपण या ठिकाणी आंदोलन केलं, नथुराम गोडसेचं उदात्तीकरण करणाऱ्या या आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा आपण निषेध करण्याकरता या ठिकाणी तीन तास मुक्क आंदोलन केलं आणि अशा पद्धतीने गांधींचे विचार आपण नवतरुणांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. मी काँग्रेस सेवा दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना विनंती करतो का आपण गांधी हा विषय गंभीरतेने घेऊन लोकांपर्यंत, आजच्या तरुणांपर्यंत गांधी काय होते, गांधींनी काय केलं हे लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. याकरता आपण सर्वजण प्रयत्न करू, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.